हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी गावाकडच्या ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या देखील नवीन व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज मी आहे गावाकडं आणि गावाकडचं वातावरण आता जवळजवळ 9-9:30 वाजले असतील. थोडंसं ऊन आहे, आपटाचं ऊन आहे. तर आमची रुई करते अभ्यास. काय अभ्यास करते दाखव. रुईला आहे नाही तर मैत्रीण भेटली, मैत्रिणीची वही आहे, तिच्यावरती रुई करते अभ्यास. आणि आता घरातले ना जवळजवळ सगळे कामं आवरलेले आहेत. तर चला आता घरात दाखवते मी तुम्हाला काय चालू आहे ते. तर इकडे आहे ना आमचा चहा पाणी झाला आहे इथं. तर इथं चहा पाणी झाला, चहा पाण्याचे भांडे बाकी. आणि ताईनो कालच्या व्हिडिओतून पाहिलं असेल जी की ज्वारी मी तिच्या लाया बनवायच्या आहे मला. तर ही ज्वारी ना आता मस्त अशी सुकली आहे. तर आता मी हिच्या लाया बनवणार आहे. तर चला आता लाह्या बनवते. आणि इकडं आमची बहीण खिचडी भातासाठी मटेरियल काढते, कारण खिचडीच करायची. मम्मीला तर आहे उपवास. मम्मीने म्हणजे कसं श्रावणचा उपवास धरलेला आहे, सकाळी उपवास धरायचा आणि संध्याकाळी सोडायचा. तर तिचा उपवास आहे. मग आम्ही तिघंच बहीण भाऊ आहे. तर मग ती का करते खिचडी आणि ह्या ज्वारीच्या लाया करायच्या आता. तर मी ना ह्या लाया होत्या की नाही ते बघते, कारण ज्वारी ना एवढी कडक अजून वाळलेली नाही आहे. तर चला पुढे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथं मी ना ज्वारीच्या लाह्या बनवायला घेतल्या. तर कढई चांगली आधी गरम करून घेतली आणि त्यात ना थोडीशी ज्वारी टाकली. पण विषय असा झाला की ज्वारी चांगली वाळलेली नव्हती, त्यामुळे ना लाह्या व्यवस्थित होत नव्हत्या. जेव्हा मी ना नाशिकला असताना लाह्या केल्या ना, ती ज्वारी व्यवस्थित वाळली होती ना, तर त्या लाह्या चांगल्या झाल्या होत्या. ह्या लाह्या ना होत नव्हत्या. तर थोड्याशा बनवून बघू म्हटलं, आणि जर जमल्याच नाही तर मग आहे ना थोडीशी ज्वारी ना वाळवावी लागेल जास्त. तर आहे ना इथं थोड्या थोड्या करून मी बनवून घेतल्या. आणि ह्या लाह्यात ना खूप उडायला लागतात, त्यामुळे ना खूप असा अंदाजाने बनवावं लागतात. तर इथं बघा बोलता बोलता माझ्याकडून गॅस बंद होऊन गेला, कारण आहे ना बटन कमी केलं की तो गॅस आहे ना बंद होऊन जातो. तर थोडासा बंद झाला होता, परत चालू केला तर ते मी इथं कट केलं आहे, त्यामुळे तुम्हाला ते लक्षात नाही आलं. त्यानंतर आहे ना इकडं गावात आलो, तर गावात आहे ना बहिणीला बांगड्या भरायच्या होत्या आणि माझा पण विचार चालू होता बांगड्या घ्यायच्या, पण मला काही व्यवस्थित भेटल्या नाही आणि तिला काचेच्याच भरायच्या होत्या, त्यामुळे तिने मग भरून घेतल्या. कसं लग्न झाल्यानंतर तिचं पहिलंच रक्षाबंधन आहे ना, मग माहेरी आल्यावरती बांगड्या भरतात. तर आम्ही इकडं बांगड्या भरण्यासाठी आलो होतो आणि परत म्हटलं चला भरून येऊ. नंतर कसं मग निघायची तयारी होती. कसं एकदा मुलीचं लग्न झालं ना तर सासरी पण आणि माहेरी पण दोन्ही पण मॅनेज करणं आहे ना मुलींना खूप कठीण जातं. आणि कधी कधी काय होतं, मुलीला माहेरी राहायचं असतं, म्हणजे 2-4 दिवस आपण जो आराम म्हणतो ना तो करायचा असता, पण काही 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 अडचणी ना सासरी अचानक येतात, त्यामुळे ना तिला जावंच लागतं. म्हणजे माहेरहून पण पाऊल निघत नाही आणि सासरहून पण नाही, असं म्हणजे दोन्हीकडचं पण चुकत नाही मुलींना, असं होतं.
तर जाऊ द्या आता, तो विषय सगळ्यांच्याच बाबतीत असंच होतं बहुतेक, मला तरी वाटतं. त्यानंतर आहे ना घरी आलो आणि घरी आल्यानंतर आहे ना इकडं काका आणि बाबा आले होते. तर मस्त आम्ही गप्पा मारत बसलो. तर बाबा आहे ना काकांकडे होते बरेच म्हणजे दिवसापासून. तर आम्ही आलो ना म्हणून भेटण्यासाठी आलो. तसं आम्हाला जायचं होतं भावाच्या मुलांना भेटण्यासाठी, पण विषय असा झाला का बहीण पण आजारी पडली आणि माझी रुई पण आहे ना सर्दी वगैरे झालं होतं, मग त्यामुळं बाबांनाच इकडं आम्ही बोलून घेतलं. तर बाबा आले आणि मस्त आम्ही इथं गप्पा मारत बसलो होतो. तर गप्पा थोड्याशा मारल्या. त्यानंतर इथं जेवणासाठी ना भेंडीची भाजी आणि पोळ्या केल्या आणि कढईत आहे ना वरती भगरीचा भात शिजतोय. मम्मीला उपवास आहे तर तिच्यासाठी भगरीचा भात बनवला आणि सकाळची खिचडी थोडीशीच उरलेली होती, तर म्हटलं भेंडीची भाजी आणि पोळी बनवू, ते बनवल्या. आणि इकडं माझी रुई पण मस्त पोळी लाटतीये. रुईची मैत्रीण काय खेळायला जोडी आली नव्हती तिला, त्यामुळे तिला करमत नव्हतं. तेवढ्यात तिची इकडं मैत्रीण पण आली तिला खेळायला जोडी आणि तिचं वह्या पुस्तक ती घेऊनच येते सोबत, जवळच राहती ना, मग जाताना घेऊन जाते, येताना घेऊन येते. आली मस्त आणि बसली. आणि रुईला आहे ना मैत्रिणीशिवाय अजिबात करमत नाही बरं का. म्हणजे गावाकडं गेलं ना तिला खेळायला आता जोडी भेटली ती मैत्रीण, ती जर आली नाही ना तर रुईला असं होतं का काय करू काय नको मी. तर जेवणं झाले. त्यानंतर आहे ना काकांना आणि बाबांना ओवाळायचं होतं. तर इथं आहे ना मग बहीण बसली आधी ओवाळण्यासाठी आणि ती घेते काकांना ओवाळून आणि राखी बांधून. तर ताईंनो, मी रक्षाबंधनचा जो माझा व्हिडिओ शेअर केला ना त्याला एका ताईंनी कमेंट केली होती की तुम्ही दोघी बहिणी आहे आणि तुम्ही म्हणतात की तुम्ही मोठे आहे आणि बहीण लहान आहे, तर मग भावाला तुम्ही आधी राखी बांधायला पाहिजे होती, बहिणीने कशी काय राखी बांधली असं. तर ताईंनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की म्हणजे बहीण लहान मोठी मला तरी असं काही वाटत नाही. जरी तिने राखी आधी बांधली किंवा मी बांधली, ठीक आहे, ती माझ्यापेक्षा लहान आहे, पण जरी तिने राखी बांधली ना तरी मला त्याचं काही वाटत नाही. कारण बहीण आम्ही जरी दोघं आहे पण भाऊ आम्हाला एकच आहे आणि ती लहान आहे, तिने राखी बांधली, उलट तिने बांधली तर चांगलंच आहे आणि मी जरी बांधलं तरी चांगलंच आहे. आमच्यात असं काही नाही की तिने आधी बांधायची किंवा मी आधी बांधायची. तर त्या ताईंनी कमेंट केली होती की भावाला तुम्ही आधी राखी बांधा आणि त्या ताईंच्या कमेंटवर आहे ना परत एका ताईंनी त्यांना रिप्लाय दिला की असं काही नसतं की भावाला मोठ्या बहिणीनीच आधी राखी बांधली पाहिजे किंवा छोट्या बहिणीनीच, हा आपला फक्त मनाचा गैरसमज आहे, आधी त्यांच्यातलं प्रेम बघा आणि मग आपण पुढे कमेंट करा, अशी त्या ताईंनी कमेंट केली होती. तर म्हणजे लगेच त्या ताईंनी ना मग कमेंट त्यांची डिलीट केली की आपण असं चुकीचं बोललो असं त्यांना कळालं. तर एवढंच सांगायचं आहे की म्हणजे बहीण लहान असो मोठी असो तसं काही नसतं, कोणीही राखी आधी बांधली तरी चालतं.
तरी तर मी पण काकांना ओवाळून घेतलं. आम्ही ना म्हणजे लहानपणापासून आहे ना काकांना भाऊच म्हणतो, म्हणजे ती सवय लागली ना मग भाऊच म्हणतो, काका असं म्हणजे काय म्हणत नाही. तर जी सवय आपल्याला लागलेली असते ना तेच आपण म्हणत असतो. त्यानंतर आहे ना इकडं बाबांना पण ओवाळून घेते मी. आणि रुईची बघा कशी मस्ती चालली आहे. रुई बाबांशी ना एकदम अशी हसून खेळून बोलती आणि बाबांना आहे ना ती म्हातारे बाबा म्हणती. म्हणजे कसं माझ्या वडिलांना पण ती बाबा म्हणती आणि बाबांना पण. मग दोघांना बाबा एकदम म्हटलं तर लक्षात नाही येत ना, मग ह्या बाबांना म्हणती म्हातारे बाबा. तर तिला आहे ना तिथं गेलं ना आठवण येतीच, ती म्हणती म्हातारे बाबा नाही येत का, म्हातारे बाबा नाही येत का. आणि बाबा आल्यानंतर आहे ना तिला खूप आनंद झाला. तर ती बघा किती छान अशी बसली आहे. आणि ती ना ताईंनो पुढे बघा बाबांच्या कशी पाया पडती. ती ना शक्यतो कोणाच्या पाया लवकर पडत नाही. म्हणजे आपण कसं म्हणतो अनोळखी वगैरे, अनोळखी जाऊ द्या पण घरातल्या माणसांच्या पण आहे ना लवकर पाया पडत नाही. तिला जर असं आपण फोर्स जर केला ना तर अजिबात नाही. पण इथं बाबांच्या आहे ना लगेच पाया पडली. मी पाया पडल्यानंतर मी फक्त तिला विचारलं तू पडती का पाया, तर ती लगेच पाया पडली. त्यानंतर इकडं बहिणीने पण बाबांना ओवाळून घेतलं आणि बाबांना ओवाळता नाही ना रुहीची मस्ती इतकी छान चालू आहे. आणि माझ्या रुहीला आहे ना ताईनं तुम्ही खूप सारा प्रेम देता भरभरून, त्याबद्दल तुमचे आमच्या रुही आमच्या पूर्ण परिवारातर्फे मनापासून आभार. रुही सगळ्यांना आता खूप आवडायला लागली आहे, कारण रुही बोलती बोबडी बोबडी ना, तिचं बोबडं बोलणंच आता सगळ्यांना खूप सारं आवडायला लागले. तर ताईंनो काका गेले आणि ना त्यानंतर आमचं अचानक ठरलं की मामाकडं जायचं. तर आहे ना मी बऱ्याच दिवसापूर्वी गेलेली होते, म्हणजे जवळजवळ वर्ष झालं तेव्हा मी गेले होते, त्यानंतर गेलेच नव्हते. तर मग इथं अचानक ठरलं की जाऊ म्हणून, कारण कसं खूप मामा पण बऱ्याच वेळा बोलावता आणि माझं जाणंच होत नाही. तर आम्ही निघालो इकडं मामाकडं, बहीण मी आणि रुई निघालो. तर भाऊ आहे ना आम्हाला बस स्टॉपपर्यंत सोडवण्यासाठी निघाला होता आणि संध्याकाळच्या टायमाला कसं बस आहे की नाही माहीत नव्हतं, त्यामुळं तो म्हणे मी येतो आणि जर बस असेल तर तुम्ही जा, नाही तर मग तसंच मग घरी घेऊन येता येईल तुम्हाला. तर ही आहे चासनळीची गोदावरी नदी. तर तो आम्हाला ना चासपर्यंत सोडवायला आला होता आणि त्यावेळेस आहे ना पाणी खूप कमी होतं. आता तरी बऱ्या प्रकारे म्हणजे पाऊस झाला ना तर पाणी आलं आहे. तर माझे मामा देशमान्याचे आहे, पण आहे ना ते मळ्यात राहतात, त्यामुळे ना भरवस फाट्यावरून आम्हाला जायला सोपं पडतं. तर इथं भरवस फाट्यावर थांबलो खाऊ घेण्यासाठी, कारण तिथंच बसमध्ये उतरलो होतो. त्यानंतर मामा ते घ्यायला आले, मग घरी आलो आणि इकडं बसलो आहे. तर हा आहे मोठ्या मामाचा मुलगा, हा आहे लहान मामाचा मुलगा, इकडे डाव्या साईडला येतो. आणि मामाची मुलगी ती जी की तो व्हिडिओ शूट करते ती मामाची मुलगी, आणि ही आमची अक्का आहे. तर आम्ही सर्वजण असे बसलो.
तर सर्वजण आहे ना मस्त लसूण सोलत होते संध्याकाळच्या मटकीच्या भाजीसाठी. तर अक्का म्हणे मटकीची भाजी बनवू मस्त. तर इथं सगळेच बसलो आहे आणि मस्त बोलणं वगैरे पण चालू होतं. त्यानंतर संध्याकाळच्या टायमाला आहे ना इथं पोळ्या करण्यासाठी घेतल्या. तर बहीण पोळ्या लाटून देते आणि मी भाजते. पण विषय असं झाला की तिच्या पोळ्या खूप मोठ्या मोठ्या आहेत बहिणीच्या आणि मला काही त्या भाजायला जमत नव्हत्या. त्यानंतर आहे ना म्हटलं चला मी पोळ्या करते आणि तू भाज. तर उलटं केलं आणि इकडं मांजर आहे, तर आहे ना 5 मांजर आहे त्यांच्या इथं आणि एवढे मोठे मोठे आहेत ते, इतके त्रास देतात, इतके ओरडतात ना, तरी पण आहे ना ते बाहेर म्हणजे शेडमध्ये चुली वगैरे आहेत ना तिकडंच राहतात, घरात काही त्यांना जास्त येऊ देत नाही. तर चला ताईंनो, आता आम्ही ना जेवण वगैरे करून घेतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. बाय.